चलो नॉर्थ फोर्ट चलो नॉर्थ फोर्ट चलो नॉर्थ फोर्ट छत्रपती संभाजी महाराज जयंती व संभाजी आरमारच्या सत्ताव्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभो गर्जना महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अभिजीत जाधव व अमु जाधव यांचे सोलापूर शहरात प्रथमच फोक म्युझिकल मराठी कॉन्सर्टचे आयोजन रविवार दिनांक मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता नॉर्थ कोट मैदान येथे शिवशंभू विचारांचा जागर अनुभवण्यासाठी जरूर या शुभेच्छुक सोलापूर लाईफ केअर लॅबोरेटरी अँड एक्स रे सेंटर येथे सर्व प्रकारचे रक्त लघवी तपासणी करून मिळेल ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा संभाजी महाराजांची जयंती आणि संभाजी अनुमाजचा सतरावा वर्धापन दिन या निमित्तानं उद्या रविवारी म्हणजे अठरा मे रोजी संध्याकाळी सहा वाजता या नॉर्थकोट मैदानावर शिवशंभू गर्जना हा मराठी फोक म्युझिकल कॉन्सर्ट कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे हा कार्यक्रम अभिजित जाधव आणि अम्मू जाधव ही जी जोडी आहे ती सध्या महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाने। लोकप्रियतेच्या शिखरावर पोचलेले आहे त्यांचा कार्यक्रम उद्या संध्याकाळी मारा, या ठिकाणी आयोजित केलेला आहे हा कार्यक्रम तमाम शिवप्रेमी जनतेसाठी खुला आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्राची महान परंपरा आणि देशभक्तीपर गीतं या कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर केली जाणार आहेत छत्रपती शिवरायांचा तेजस्वी विचार प्रत्येक मराठी माणसापर्यंत हिंदू माणसापर्यंत शिवप्रेमी जनतेपर्यंत पोहोचवणं हा या कार्यक्रमाचा हेतू आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर संभाजी आलमार मागील सतरा वर्षापासून ठामपणे मजबूतीनं काम करत आहेत संभाजी अलमारच्या या सतरा वर्षाच्या वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांचा रोमांच अनुभवण्यासाठी आणि या विचारावर चालण्यासाठी तमाम सोलापूरकर जनतेने छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाने उद्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि शिव शि छत्रपती शिवरायांना मानवंदना द्यावी असं आम्ही संभाजी अर्माच्या वतीनं आवाहन करतो विनंती करतो